श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत चंपाषष्ठीविषयी माहिती. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरे केले जाते. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबा ऋषीच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगत्वे रूपाने प्रगट झाले. नवरात्राचे 5 दिवस उपास करून 6व्या दिवशी तो सोडतात. 6 दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. खंडोबा हे अनेक कुटुंबे आपले कुलदैवत म्हणून मानतात. खंडोबाला मणिमल्लाचा वध केला म्हणून मल्हारी, मैलार तसेच म्हाळसाकांत, मार्तंड भैरव आणि खंडोबा म्हणतात. स्कंद पर्वतावरील श्रीशंकर आपल्या खडगासह मल्हारसुराचा वध करण्यास आला. त्यावेळी खडगाला खंडा असे नाव पडले. हा शिवशंकराचा अवतार खंडामंडित झाला म्हणून त्यांना खंडोबा असे म्हणू लागले. कृतयुगात मणी व मल्ला या राक्षसाचा ब्रह्मदेवाने वर दिले होते की तुमचा पराभव कोणी करू शकणार नाही. त्यामुळे ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले व ऋषीमुनी करीत असलेल्या तपश्चर्येला अडथळा आणून तेथे विध्वंस करू लागले. ऋषीमुनींनी अखेर कंटाळून देवाकडे मदत मागितली. तेव्हा महादेवाने मार्तंड भैरवाचे रूप घेऊन आपल्या 7 कोटी सैन्य घेऊन मणी आणि मल्ल या दैत्यांचा पराभव करत संहार केला. हा दिवस म्हणजे चंपाषष्ठी. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हारीचे नवरात्र सुरू होते. 6 दिवसाचे हे नवरात्र असून त्यांना चंपाषष्ठी असे म्हणतात. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे नवरात्र साजरे केले जाते. कुलाचारप्रमाणे सुघट व टाक असतात. दररोज माळी सुघट या घटावर लावल्या जातात. नंदादीप आणि अखंड दीप प्रज्वलित केले जाते. जेजुरीप्रमाणे इतर देवळात खंडोबाचा उत्सव साजरा होतो. वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य याचा समावेश असतो आणि हा नैवेद्य खंडोबाला अर्पण केले जाते. भंडारा आणि खोबऱ्याची उधळण केली जाते. खंडोबाला भंडारा आणि खोबरं अतिशय प्रिय आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिला दिवस देवदिवाळी असतं. या दिवशी ग्रामदैवत, कुलदैवत यांची पूजा केली जाते. हा दिवस त्यांना आव्हान करण्याचा दिवस असतो. या चंपाषष्ठी महाराष्ट्रात मोठा सण आहे आणि मोठ्या उत्साहात साजरा होतो. सटीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. महाराष्ट्रात चातुर्मासात कांदे, वांगी, लसूण वर्ज्य असतात. कांदा फक्त चंपाषष्ठीच्या दिवशीच खातात. चंपाषष्ठीच्या दिवशी ब्राह्मण सुवासिनीस भोजन, वाघ्यामुळीस भोजन घालावेत. भोजनानंतर त्यांना पानविडा दक्षिणा देऊन नमस्कार करावा आणि खंडोबाचे वाहन कुत्रे व घोडा यांनाही खाऊ घालावे. सटीच्या दिवशी देवासाठी तेल व नैवेद्य नेतात. जेवण वाढले की घरातील सर्वांनी ब्राह्मण वाघ्यामुरळींना वारी खंडोबाची म्हणून त्यांना पानातून पुरणपोळी घेतात आणि ती प्रसाद म्हणून खातात.
आपल्या घरातील सुख, सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्या आवर येणारी संकटे नाहीशी व्हावीत, त्यासाठी षडरात्र उत्सव कालावधीत आपल्या घरामध्ये रूढी आणि कुळप्रमाणे कुलाचार पाळावेत. आपले आचरण शुद्ध असावेत, उपास करावा, व्रत करावे, घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न ठेवावे. यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावे. सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.